Thank you so much, thank you so much DJ. पहा, स्पीडअप घ्या, मी विनंती करतोय पुन्हा एकदा. पहिले मॅच अद्यापर्यंत आपल्याला पहिल्या डावाचा खेळ संपला, पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय ना. पहिल्या इनिंगमध्ये 49 धावा हे दोन्ही टीमचा जमा केल्यात. 50 धावांचा पाठलाग इथून श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीमला करावा लागणार आहे. हा इथून मात्र मॅचला होईल सुरुवात. मी टॉससाठी विनंती करतोय. पुढचे मॅच जे आपल्या करताना भेटीस देणार आहे आजच्या दिवसातील दुसरे मॅच तीन घर त्यांच्याकडे फाईट करणारे सुरेश 11 धामोळे या दोन्ही टीमचा कॅप्टन आपण विनंती करतो की या टॉस बॉक्समध्ये टॉससाठी या. मॅचला होईल इथे सुरुवात. पहिल्या डावामध्ये धावा जमा केल्या हे दोन्ही टीमना 49 आणि इथून 50 धावांचा पाठलाग करावा लागणार या मॅच मध्ये इथून मात्र फटकेबाजी चांगली करावी लागणार आहे. श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीमला सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते पवन आणि प्रवीण ही सध्याच्या स्थितीला. पहिला बॉल खोला टाकला, आक्रमकतेला सुरुवात, झेलची संधी होती आणि इथे मात्र पहा झेल ड्रॉप पहिल्या बॉलवरती. थोडीशी मिसफील्ड, खराब फिल्डिंग पाहायला मिळते HEDUTNE टीम कडनं आणि या झेलची किंमत खऱ्या अर्थानं मोजावी लागणार आहे शेवटच्या क्षणी. फलंदाज इथून मात्र सेफ असणार आहे. एका धावेने मात्र संघाचं खातं ओपन झालं. श्री गणेश केला पवन. एका धावेने मात्र इथं संघाचं खातं ओपन केलं, धावफलक ओपन केला पवन या फलंदाजांना. चांगली गोलंदाजी, बालू गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. हा बॉल पहा, थोडासा वेगळा प्रयत्न कट करण्याचा, चॉप करण्याचा, परंतु नाही. बॉल सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. डॉट बॉल येतोय. चांगली गोलंदाजी, चांगली फटकेबाजी आपण पाहिली पहिल्या इनिंगमध्ये. तिथून मात्र चांगला क्रिकेट पाहायला मिळतोय हे दोन्ही टीम्स कडनं.
इथून मला स्ट्राईक एंडला फलंदाज पाहायला मिळतो प्रवीण. प्रवीणला मात्र इथून चांगली फटकेबाजी करावी लागणार आहे. पाण्याची पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये मोठ्या फटक्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. हा बॉल पहा, पंचांकडे दाब केली जाते, परंतु नाही, पंचांना अपील फेटाळली आणि इथून डॉट बॉलची सांगता येते. यस, नेक्स्ट बॉलसाठी चेकिंग केलं जाईल. ओके, थर्ड अंपायर नेक्स्ट बॉलसाठी याची चेकिंग केलं जाईल. डॉट बॉल इथून चांगले गोलंदाजी आज बालू मैदानाच्या आतमध्ये करतोय. या पद्धतीने खऱ्या अर्थानं खेळ इथं मात्र दाखवावा लागणार हेदुटणे टीम्सला. तोच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. हा बॉल पहा, पुन्हा एकदा थोडासा मोठा फटका करण्याचा प्रयत्न होता प्रवीणचा, परंतु नाही, बॅटचा ना बॉलचा पुन्हा एकदा संपर्क नाही. आणखीन एकदा डॉट बॉल फेकत असताना बालू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी आज बालू मैदानाच्या आतमध्ये करतोय. बॅटिंग करताना शरद चांगले बॅटिंग केल्या, आता बॉलिंग मात्र चांगली करतोय. हा बॉल पहा, बॅटची कडा पहा, बॉलचा वेग तितकाच पाहायचा आहे आणि हा बॉल जाईल स्क्वेअर लेग बाउंड्री लाईन कडे, सीमा पार. हा येतोय पहिला चौकार. पहा, पुन्हा एकदा पुढच्या मॅचसाठी मी विनंती करतोय तीनगर आणि दामोल या दोन्ही टीमचे कॅप्टन आपण विनंती करतोय की या टॉससाठी टॉस बॉक्समध्ये शेवटचा कॉल असणार आहे. पहा, तीनगर आणि दामोला टीमचा कॅप्टन झालाय आणि आम्ही विनंती करतोय तीनगरचे कॅप्टन्स आपण या लगेचच टॉससाठी. अवघ्या 5 मिनिटांचा वेळ दिला जाईल, अन्यथा थोडासा उशीर झाला तर 2 धावांना पॅनलाइज केलं जाईल. पहा, आयोजकांचा निर्णय आलाय. 9:15 झाले, 9:20 जरी आपला कॅप्टन इथे टॉस बॉक्समध्ये जोडला नाही तर 2 धावांना पॅनलाइज केलं जाईल. जाऊया मॅच मध्ये, तितकीच इम्पॉर्टंट मॅच आपल्या भेटीस आली. एका साईडला पण पाहिलं ना तर श्री गणेश क्रिकेट संघ PALEKHURD आणि HEDUTNE या दोन टीम दरम्यान पहिल्या ओव्हरचा खेळ संपला. पहिल्या ओव्हरमध्ये अवघ्या धावा खर्च केल्या बालू या गोलंदाजानं 6. चांगली गोलंदाजी.
चला इथून मात्र थोडंसं स्पीडअप घ्या, मी विनंती करतोय HEDUTNE टीम्सला की आपण थोडंसं कॉपरेट करा. पहा पहिला ओव्हरचा खेळ संपला. मॅन पॉवर प्लेच्या गोलंदाजी पॉवरफुल गोलंदाजी झाली बालूकडनं. अवघ्या 6 धावा खर्च करत असताना षटक समाप्त केला. एका चौकारच्या मदतीने 6 धावा स्कोरवरती लागल्या जातात श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीमच्या. आणि इथून मात्र गोलंदाजच्या मार्कवरती पाहायला मिळतोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्यानं सांघिक कोट्यातील दुसरे षटक फेकण्यासाठी शुभम आलाय. डावखुऱ्या हाताचा गोलंदाज हा वेगवान. हा बॉल पहा अतिशय वेग पाहायला मिळतोय. लेग कटचा थोडासा वापर, बॉडी फ्रॉम the away, शरीरापासून थोडंसं दूर ठेवलाय आणि डॉट बॉलची संख्या इथून पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी आज. बॅटिंग पहिल्या षटकामध्ये थोडीशी खराब झाली होती HEDUTNE टीम्स कडनं, परंतु तिथून पाहिलं ना तर चांगला खेळ पाहायला मिळतोय. पहिल्या षटक संपलं, 6 धावा खर्च केल्या. दुसरे गोलंदाजांना डॉट बॉलच्या मदतीने ते मात्र सुरुवात केली. अक्षरशः जखडून ठेवल्या आज मैदानाच्या आतमध्ये पालखुर्द संघाच्या फलंदाजांना. पवन आणि प्रवीण सलामीर जोड्या अद्यापर्यंत खराब खेळी करत्या. पवनच्या बॅटमध्ये एक चौकार आलाय, तो देखील 5 बॉल वरती 5 धावा अद्यापर्यंत जमा करतोय. खराब खेळी आज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. हा बॉल पहा लोवर फुटचा एक्स्ट्रा कव्हरला चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. डीप मध्ये प्रोटेक्शन, एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्यासाठी पलटवार, परंतु नाही फेकी थोडीशी लेझी पाहायला मिळते. 2 धावा इथून मात्र कंप्लीट केल्या जातील. 2 धावांनी संघ पुढे सरकेल, जाऊन पोहोचला 8 आकड्यावरती. या षटकातील पहिले 2 बॉलचा खेळ संपलाय. 2 धावा खर्च करत असताना शुभम गोलंदाजी मार्कवरती चांगले गोलंदाजी करतो. डावखुऱ्या हाताचा गोलंदाज. यावेळेस व्हेरिएशन पाहायला मिळतोय. बॉल पडल्यानंतर थोडासा ऑफस्पिन झालाय. सरळ आणखीन एकदा विकेट किपरच्या हातामध्ये बॉल जाऊन विसावतोय. आणखीन एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. लाजवाब गोलंदाजी आज चांगला क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पाहिलं ना तर चांगली गोलंदाजी शुभम देखील करतोय. त्याबद्दल 2 धावा खर्च करत असताना 3 बॉलचा खेळ इथून संपलाय. पुढचा बॉल, बॉलर तयार, फुलटॉस होता, त्यावरती मात्र फुलटॉस वसूल करता आला नाही. हा बॉल पहा रिस्की धाव, फेकी खराब. पुन्हा एकदा लेझी क्रिकेट पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि इथून फंबल होत असताना बॅकअप देखील खराब राहिले. पुन्हा एकदा फेकी खराब. आणि इथून पहा थोड्याशा चुका आज मैदानाच्या आतमध्ये HEDUTNE टीम्स कडनं पाहायला मिळतात आणि या चुका मात्र महागात पडतील. टोटल स्कोर आपण पाहिल्यानंतर 3 धावा इथून मात्र कंप्लीट केल्या जात आहेत. 3 धावांना संघ पुढे सरकेल. संघ जाऊन पोहोचला 11 या आकड्यावरती. थोडीशी फेकी खराब, पहा थोडस चुका आज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. पहा तीन घरचा कॅप्टन्सला आपण विनंती करतो की लगेचच टॉससाठी यायचा.
चांगली गोलंदाजी शुभम करतो, परंतु क्षेत्ररक्षण खऱ्या अर्थानं पाहिलं ना तर साथ देत नाहीये गोलंदाजाला. 3 धावा इथून मात्र कंप्लीट केल्या गेल्या. चांगले रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळेल. हा बॉल पहा, फटका फसलाय, बॉल हवेमध्ये चाललाय, डीप मध्ये स्वतःच्या फॉल मध्ये बॉलर आणि इथं मात्र पहिला धक्का लागतोय, पहिला करारा झटका पालेखुर्द टीमला. फलंदाज बाद होईल. Pawan back to the dugout.
Thank you. तर आज आमचे प्रमुख पाहुणे धामोळे गावचे नक्कीच तिथे उपस्थित दाखवले आहे. भानुदास हिरवे, तसंच आमचे आत्माराम मध्ये धामोळे गावचे मान्य श्री अजूनही दीपक मध्ये सुद्धा इथं आमंत्रित आहेत. तर त्यांना मी नक्कीच आमच्या समोरून कक्षामध्ये आमंत्रित करतो आणि नक्कीच इथे येण्याची कृपा करावी.
पहा मान्यवर देखील आज मॅचचा आनंद घेण्यासाठी उपस्थित असणार आहे. त्यांना आम्ही विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचा. पहा पुढचा बॉल शुभम तयार होतोय. हा बॉल पहा पडल्यानंतर उसळी मिळाली, जम्पिंग डिलिव्हरी यावेळेस मैदानाच्या आतमध्ये, परंतु पंचांना line of the delivery check केली आणि हा बॉल वाईट असणार आहे. अवांतर बॉल फेकलाय. इथून मात्र एक्स्ट्रा धावा खर्च करत असताना पाहायला मिळतोय. पहा हे दोन्ही टीम्स आपला पहा पंचांवरती कुठलाही दबाव टाकायचा नाही. हे दोन्ही टीम्स आपण विनंती करतोय. इथून मात्र चेकिंग केलं जाईल. पहा व्हाईट बॉल असणार आहे. इथून मात्र साईप्रीत लाईव्हच्या डॉटीच्या माध्यमातून चेकिंग केलं जातं. व्हाईट बॉल असणारे पहा उसळी जास्त मिळाल्या आणि इथे मात्र एक्स्ट्रा धाव खर्च करत असताना शुभमला पाहिलं. एक्स्ट्रा धावाच्या मदतीनं टोटल स्कोर जाऊन पोहोचलाय.
12 या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी होती होती, परंतु इथे मात्र पाहिले ना तर थोडंसं खराब बॉल फेकलाय शुभमना, परंतु 13 धावा 12 धावा स्कोरवरती लागल्या जातात. अजूनही आपण पाहिले या षटकामध्ये देखील एक मोठा फटका लगावून दिला नाही या शुभम या गोलंदाजानं. चांगला गोलंदाज, गोलंदाजाकडे व्हेरिएशन पाहायला मिळतं. व्हेरिएशनचा आज वापर करत असताना मैदानाच्या आतमध्ये शुभम. हा बॉल पहा, क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र खोला टाकलाय आणि तिथून मात्र बॉल चाललाय विकेट किपरच्या हातामध्ये. डॉट बॉल येतोय. डॉट बॉलच्या मदतीने षटक क्रमांक इथून मात्र दुसरा होईल समाप्त आणि दोन षटकाच्या समाप्ती तर टोटल स्कोर जाऊन पोहोचलाय 12 या आकड्यावरती. पहा मान्यवरांचं आगमन आज व्यासपीठावरती पाहायला मिळतोय. चालोट गर्दी आज प्रेक्षक वर्ग देखील आपण मैदानाच्या चौफेर बाजूने पाहतोय. पहा तीन गर्ल्स कॅप्टन्स आपण या लगेचच टॉससाठी आपण आलाय असं आमच्यापर्यंत कॉल पोहोचलाय. टॉससाठी लगेच जायचं.
नक्की.
पहा इथून मात्र 2 ओव्हरचा खेळ संपला. 2 ओव्हरमध्ये आपण पाहिलं तर 12 धावा इथून मात्र जमा करत असताना श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीमला पाहिलाय आणि इथून मात्र समीकरण राहिलंय 12 बॉल 38 धावांचा. गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय तिसरा गोलंदाज इथून टीम्स कडनं भावेश. भावेशचा हा पहिला बॉल हाफ ट्रॅकर होता, त्यावरती मात्र बॉल करण्याचा प्रयत्न झाला होता परंतु अनसक्सेसफुल ठरलाय पवन आणि ते मात्र आणखीन एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. आज चुका जास्तीत जास्त पाहिल्यात श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीम्स कडनं.
तीन घर पहा आपल्याला पुन्हा एकदा शेवटचा कॉल असणार आहे आणि त्या 2 धावांना पॅनलाइज केला जाईल. आपला कॅप्टन्स लगेच टॉस बॉक्स मध्ये पाठवायचा. पहा इथे मात्र पहा मैदानाच्या आतमध्ये एका अवांतर बॉल फेकला, एक्स्ट्रा धाव खर्च केल्या भावेश या गोलंदाजांना. एक्स्ट्रा धावाच्या मदतीने पाहिलं ना तर 13 धावा धावफलकावर जोडले जात आहेत. पहिला बॉल डॉट फेकला, त्यानंतर खराब बॉल फेकत असताना पाहायला मिळतोय, परंतु 50 धावांचा पाठला इथून करावा लागणार आहे पालेखुर्द टीम्सला आणि तो पाटला मात्र मैदानाच्या आतमध्ये करण्यासाठी प्रवीण आणि संजय हे जोड्या सध्याच्या स्थितीला पाहायला मिळते. चांगला क्रिकेट आज HEDUTNE टीम्स कडनं पाहायला मिळतोय. हा बॉल पहा पुन्हा एकदा हाफ टॅकर होता, फटका बसलाय बॉलमध्ये, स्क्वेअर लेग बाउंड्री लाईन कडे बॉल चाललाय, चुका पाहायला मिळतात, पुन्हा एकदा झेल ड्रॉप झालाय आणि इथून मात्र पाहिलं एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा देखील कंप्लीट केले जात आहेत. फेकी थोडीशी खराब, पुन्हा एकदा झेल ड्रॉप झालाय, इथून मात्र 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. 2 धावांच्या मदतीने 15 धावा स्कोरवरती जोडल्या जातील. चांगली गोलंदाजी भावेश देखील करतोय, परंतु इथून आपण पाहिलं ना तर झेल टिपण्याचं गरजेचं होतं, कारण ते प्रवीण आपण पाहिलं ना तर सलामीवीरासाठी मैदानाच्या आतमध्ये आलाय आणि अद्यापर्यंत तो देखील खराब खेळ करतोय. 7 बॉल मध्ये 8 धावा त्यांना देखील अद्यापर्यंत जमा करत असताना इथून मात्र थोडंसं स्पीड मी विनंती करतोय हे दोन्ही टीम्सला.
नक्कीच धन्यवाद. तर आपण टॉसचा कार्यक्रमाला संपुष्टात आणायचा आहे. तर याच्यानंतर होणारा सामना आपण पाहिला तीनघर वर्सेस सूरज इलेव्हन धामोळे या दोन संघांमध्ये खेळवला जाईल. तर नक्कीच मी आमंत्रित करेन रुपेश अनंता पारधी, सॉरी माननीय श्री महेश हवाली यांना की या दोन संघांमध्ये टॉसचा कार्यक्रम संपुष्टात आणायचा आहे. नक्कीच तर आपण पाहिला सुरेश इलेव्हन धामोळे या संघाने टॉस जिंकला आहे. तर तुमचा नक्कीच निर्णय काय असेल टॉस जिंकून?
क्षेत्ररक्षण.
नक्कीच क्षेत्ररक्षण करत असताना तर तुम्ही किती धावापर्यंत रोखू शकाल तीनघर या संघाला?
40 ते 45.
नक्कीच 40 ते 45 पर्यंत रोखू शकाल. तसं आपण तीनघर संघाला सुद्धा विचारू की तुम्ही कितीपर्यंत धावाचा डोंगर उभा करू शकाल या 4 शतकामध्ये?
40 किंवा 50.
नक्कीच दोघांचं सोबत सुद्धा तेच म्हणणं आहे, 40 ते 50 पर्यंत रोखून तीनघर सुद्धा बोलतोय की 4 शतकामध्ये 40 ते 50 धावा करून दाखवून. नक्कीच ऑल the best दोन्ही संघाला, सुरेश इलेव्हन धामोळे आणि तीनघर या दोन्ही संघाला ऑल the best देतो. धन्यवाद.
नक्कीच अजूनही आमचे प्रमुख पाहुणे माननीय श्रिया दीपक मध्ये सुद्धा इथं उपस्थित असतील तर नक्कीच आमच्या समूलन कक्षामध्ये उपस्थित दाखवायचे आणि भानुदास हिरवे सुद्धा त्यांना सुद्धा मी विनंती करीन की समूलन कक्षामध्ये नक्कीच संपर्क साधायचा आहे आणि आम्हाला तुमचं स्वागत करायचं. तर नक्कीच आमचे पोसरी गावचे विनोद दरोडा, माननीय श्री विनोद दरोडा सुद्धा इथे उपस्थित असतील तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधायचा आहे. इथे व्यासपीठावरती नक्कीच येऊन आमची थोडे स्टेजची या मॅचची शोभा वाढवायची आहे.
पहा इथून मात्र पाहुण्यांची अलोट गर्दी आज व्यासपीठावरती पाहायला मिळते. यंगस्टार ग्रुप शिवराज्य चॅम्पियन्स ट्रॉफी या आयोजकाचं खऱ्या अर्थाने अफाट असलेलं प्रेम आज हे दिसून येत. आलेल्या सर्व पाहुण्यांचं आज मी करतोय शिवराज्य चॅम्पियन्स ट्रॉफी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. जाऊया मॅच मध्ये. पहिले मॅच अजूनही मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तिसरा गोलंदाज भावेश मैदानाच्या आतमध्ये चांगले गोलंदाजी करतोय. 5 धावा अद्यापर्यंत खर्च केले या गोलंदाजीवरती. हा बॉल पहा, थोडासा स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु पंचाचा इशारा येतोय. लेग एसटी सोडून जाणारा, it is a wide ball आणि वाईड बॉलच्या मदतीनं पुन्हा एकदा इथे मात्र एक्स्ट्रा धाव खर्च केल्या. चांगले गोलंदाजी तरी देखील राहिली आहे या गोलंदाजाच्या. 6 धावा खर्च करत असताना एक विकेट त्यांना मिळवला. शेवटचा बॉल अजूनही या षटकातील बाकी असणाऱ्या 31 धावांची अजूनही गरज या मॅच मध्ये राहिली आहे श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीमला. हा बॉल पहा, आणखीन एकदा वेगात पाहायला मिळतं, डॉट बॉल येतोय. तिसऱ्या षटकाची समाप्ती 19 या धावसंख्येवरती होत असताना पाहायला मिळते. 2 गडी इथून मात्र बाद झालेत. 6 बॉल आणि इथून मात्र 31 धावांचं समीकरण. चला स्पीडअप घ्या. इथून टीम्स आपल्याला विनंती करतोय. 6 बॉल आणि इथून मात्र 31 धावांची गरज श्री गणेश क्रिकेट संघ पालेखुर्द टीम्सला. या षटकामध्ये प्रति बॉल वरती बिगेट करावा लागणाऱ्या.
परंतु बिगीड तो कशा पद्धतीने होईल तो देखील मैदानाच्या आतमध्ये पाहणं तितकं गरजेचं. या मॅच मध्ये पाहिले ना तर एकही षटकार अद्यापर्यंत पालेखुर्द टीम्स कडनं पाहायला मिळालं नाही. मोठा फटका या मॅच मध्ये गरजेचं होता, परंतु तो इथे मात्र पाहायला मिळत नाहीये. 6 बॉल 31 धावांची गरज. गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय शरद, ज्याने बॅटिंग करत असताना वैयक्तिक धावा कुठल्या 30, तो मात्र गोलंदाजीसाठी आलाय. बॉलर तयार होतोय. यावेळेस शेवटचे षटक फेकण्यासाठी निर्णायक गोलंदाज पाहायला मिळतोय शरदचा हा पहिला बॉल. पहिला बॉल वेग कमी केलाय, लेग कटरचा थोडासा वापर, बॉल चालाय विकेट किपरच्या हातामध्ये आणि इथून डॉट बॉल पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी आज देखील मैदानाच्या आतमध्ये शरद आज चांगला क्रिकेट त्याच्या माध्यमातून चांगलं योगदान आज संधीचं सोनं करत असताना पाहायला मिळतोय हे दोन्ही टीमचा. 5 बॉल 31 धावांचं समीकरण. हा बॉल कोरडा टाकलाय. क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र यॉर्करसाठी यॉर्कर यावेळेस पाहायला मिळतोय. त्यावरती एक धाव देखील कंप्लीट केली जाते. एका धावेने संघ पुढे सरसेल. 20 धावा स्कोरवरती लागल्या जात आहेत. 4 बॉल 30 धावांचं समीकरण. सामना एकतर्फा होत असताना इथून मात्र पाहायला मिळतोय. पुढच्या मॅचसाठी मी विनंती करतोय तीनगर आणि धामोळे या दोन टीमचा लगेचच रेडी राहायचा. 4 बॉल 30 धावांची गरज. शरद आज मैदानाच्या काहीतरी वेगळे शैली आज करत असताना पाहायला मिळतोय. चांगली गुणवत्ता या मॅच मध्ये करतोय. पाहिले ना तर हा बॉल पहा, पुन्हा एकदा वेग कमी, व्हेरिएशन आज गोलंदाजीवरती वापरतोय आणि व्हेरिएशन असणं हे प्रत्येक गोलंदाजाकडे गरजेचं असतं आणि तेच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आणखीन एकदा डॉट बॉल फेकलाय. 3 बॉल 30 धावांचं समीकरण. प्रति बॉलवरती 10 धावा जमा करणं हे मात्र अशक्य गोष्ट आज पालेखुर्द टीमसाठी राहिली. हा बॉल फुलटॉस होता, straight down the ground ball चाललाय. डीप मध्ये प्रोटेक्शन पाहायला मिळतोय. एक धाव इथून मात्र कंप्लीट केली जाईल. ते एका धावेने पुरेसं काही होणार नाही. 2 बॉल 29 धावा. सामना इथून मात्र एका अद्यापर्यंत पाहिले ना तर या मॅच मध्ये पूर्वार्धाचा खेळ बाकी असणाऱ्या 2 बॉल 29 धावांची गरज म्हटल्यानंतर अशक्य गोष्ट आज मात्र क्रिकेटमध्ये पाहायला मिळते. हा बॉल पहा, पुन्हा एकदा सटीक यॉर्कर पाहायला मिळतोय. एक धाव इथून देखील कंप्लीट केली जाईल. शेवटचा बॉल, अंतिम बॉल या मॅच मध्ये बाकी असणाऱ्या. चला पुढच्या टीमसाठी पुढची मॅच लगेचच, पुढची मॅच साठी लगेचच दोन्ही टीम्सना तयारीत राहायचं. हा बॉल पहा, फुल टॉस होता, चांगला स्ट्रोक पाहायला मिळतो. ऑन साईडला खेळाडू तैनात येतोय, बॉल खाली आणि इथे मात्र विकेट. आणि शेवटच्या बॉलवरती घोड करत असताना शरद मैदानाच्या आतमध्ये सामना जिंकलाय. इथून टीम्सना खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.